आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रासोबत सहकार्य वाढवण्याबाबत पोर्तुगाल उत्सुक असल्याचं पोर्तुगालचे राजदूत Joao Manuel Mendes Ribeiro de Almeida यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज मुंबईत राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. भारताशी पर्यटन आणि व्यापारासह विविध क्षेत्रात सहकार्य वाढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत आज पाऊस, पीकपाणी, धरणाच्या जलाशयांमधला पाणीसाठा इत्यादींचा आढावा घेतला. राज्यातल्या सर्व प्रमुख धरणांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत चांगला पाणीसाठा असल्याची माहिती जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर यांनी यावेळी दिली. राज्यात 15 जूननंतरच मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. देशातील 100 शहरांमध्ये नागरी सुविधा बळकट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून समोर आलेली स्मार्ट सिटीची आर्थिक मर्यादा 31 मार्च 2025 संपल्यानंतरही कार्यरत राहणार आहेत. केंद्र सरकारने सर्व राज्य आणि 100 स्मार्ट शहरांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनेत ही माहिती दिली आहे. यामुळे नागपूरचा स्मार्ट सिटी प्रकल्पसुद्धा पूर्ववत सुरू राहणार आहे. मनपा शाळांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार करण्याकरिता नागपूर महानगरपालिकेने ठोस पावले उचलली असून नव्या शैक्षणिक सत्राच्या तयारीला लागली आहे. शाळेतील प्रत्येक दिवस विद्यार्थ्यांकरिता सकारात्मक आणि सुंदर वातावरण तयार होईल याकरिता शाळेच्या भिंतीवर सुंदर आणि आकर्षक चित्रे काढण्यात आली आहे. यामुळे बोलक्या भिंती निर्माण झाल्या आहे. बोलक्या भिंतीचा हा उपक्रम विद्यार्थी व पालकांना आकर्षित करीत आहे. येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातल्या नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये उद्या वादळी पर्जन्यमानाचा इशारा देण्यात आला असून या दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांचा कडकडाट होऊ शकतो असा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.